Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, आज आहे कृष्णवी आणि मल्हारचं bornhan. तर फ्रेंड्स बघा, त्यासाठी आम्ही पूर्ण तयारी केली आहे आणि हे बघा क्राफ्टिंगनी काय डेकोरेशन वगैरे मी केलं आहे आणि इथे पप्पांनी लायटिंग लावली आहे आणि साईडला असे हारसुद्धा लावले आहेत आणि इथे सुंदर फुलांची रांगोळी काढली आहे. आणि इथे आता आम्ही सगळे रेडी झालो आहोत. त्यानंतर आम्ही इथे मल्हार आणि कृष्णवीला पण सजवत आहोत, त्यांनासुद्धा रेडी करत आहोत. तेवढ्यातच इथे दोन काकीसुद्धा आले आहेत. नेहमीचाच प्रॉब्लेम, मल्हार आणि कृष्णवीमुळे कामच नाही आवरत लवकर. तर बघा इथे मी डेकोरेशन पतंगावर त्या कृष्णवी आणि मल्हारचे bornhan असं लिहिलं आहे. ते कसं वाटतं डेकोरेशन ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बघा इथे कृष्णवी रेडी झाली आहे, तिला इथे मम्मीने पाटावर बसवलं आहे. इथे बघा आता काका आणि काकी मिळून मल्हारला सजवत आहेत. अजून कृष्णवी आणि मल्हार दोघांचाच प्रॉब्लेम आहे, ते मुकुट अजिबातच लावत नाही डोक्यांना. डोक्याला त्यांना काहीच नको असतं, एकदम असं मोकळं मोकळं राहावं असं वाटतं, म्हणून ते लावूच देत नाहीत. तरी त्यांना खेळवून वगैरे मम्मी आणि काकी कसं तरी त्यांना मुकुट लावत आहेत. आता त्यांची अवस्था आता try try but don't cry अशी झाली आहे. तर फायनली बघा इथे मल्हारला मुकुट लावला आहे आणि तो शांत बसला आहे. तर बघा त्यानंतर इथे फुलांच्या रांगोळीवर वाण ठेवून इथे सजावट केली आहे आणि थोडेसे चॉकलेट्ससुद्धा आहेत, चॉकलेट्स आणि बिस्किट्स. तर बघा इथे मम्मी आता कृष्णवीला ट्राय करत आहे मुकुट लावण्याचा, तिनं सुद्धा आता मुकुट लावून घेतला आहे. त्यानंतर काकी इथे दिवे लावण्यासाठी आली आहे बाहेर. तर बघा काकी इथे दिवे लावत आहे. आणि फ्रेंड्स हे बघा आज ही रांगोळी मम्मीने काढली आहे. तर ही रांगोळी कशी वाटली ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. खूप वेळ लागला होता ही रांगोळी काढण्यासाठी. तर इथे काकीने आता बघा इथे दिवे लावले आहेत. तर ही बघा ही सुद्धा रांगोळी मम्मीने काढली आहे. आता काकीचे दिवे लावून झाले आहेत. त्यानंतर काकी आतमध्ये आली आहे. तर बघा इथे ह्या दोघांचा आता आम्ही इथे फोटोशूट करत आहोत. बघा लाइटिंगने किती छान दिसत आहे आज भिंत एकदम मस्त भरून दिसत आहे. गेल्या वर्षी पण bornhan केलं होतं कृष्णवी आणि मल्हारचं. कृष्णवी तर खूपच रडत होती गेल्या वर्षी. आता त्यांना चॉकलेट वगैरे खायचं असतं, त्यांना आवडतं ते, त्यामुळे आता ते चॉकलेट देऊन बसतात. बघा चॉकलेट देऊनच मम्मी इथे फोटोशूट करते त्यांचा. मम्मीसोबत इथे आलेल्या काकीसुद्धा त्यांना खेळवत होते. आणि त्यानंतर इथे मम्मीने फोटोशूट केला आहे. आणि नंतर काकीने इथे थोडे चॉकलेट्स अजून आणले आहेत जे की काकी विसरली होती. त्यानंतर आता आम्ही इथे bornhan फंक्शन सुरू केलं आहे. तर फर्स्ट इथे बघा मम्मी ओवाळत आहे मल्हार आणि कृष्णवीला. तर बघा आता इथे सर्व काकी वगैरे आले आहेत बिल्डिंगमधल्या. तर बघा इथे आता मम्मी ओवाळत आहे. बघा त्यांना हलव्याचे दागिने म्हणतात, ते दागिने सुद्धा त्यांना घातले आहेत मल्हार आणि कृष्णवीला. आणि bornhan पण का केलं जातं ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर bornhan केल्यामुळे लहान मुलांना दृष्ट लागत नाही असे अजूनही काही वृद्ध लोकसुद्धा म्हणतात.
आणि फ्रेंड्स, शास्त्रानुसार सुद्धा लहान मुलांसाठी ते आरोग्यासाठी खूप चांगलं असतं, कारण त्यामध्ये खूप सारे वाण ॲड केले जातात, जसे की गाजर, ऊस, बोरं, भुईमुगाच्या शेंगा वगैरे वगैरे. पण आजकाल त्याच्यामध्ये कुरमुरे, चॉकलेट्स, बिस्किट्स असे पण काही पदार्थ ॲड केले जातात, कारण त्यामुळे ते मुलं खातात. आधीचे मुलं खायचे, पण आताच्या मुलांना फक्त चॉकलेट्स वगैरे पाहिजे असतात, त्यामुळे ते चॉकलेटसोबतच ऊस वगैरे, बोर वगैरे ते सुद्धा खातात. एक प्रकारे त्यांना पौष्टिक अन्नच मिळतं आणि प्रोटीनसुद्धा मिळतात. त्या म्हणजे हेच कारण आहे की bornhan मुला लहान मुलांचं केलं जातं आणि सर्व लहान मुलांचं bornhan हे पाच वर्षापर्यंतच केलं जातं, त्यावर bornhan नाही करत. तर बघा त्यानंतर एक एक काकी येऊन इथे कृष्ण आणि मल्हारला ओवाळत आहेत. तर बघा आता त्या त्यांनी खूप गोड खाल्ला आहे, सारखं प्रत्येक काकी येऊन त्यांना साखर भरवतच होत्या आणि मध्ये मध्ये ते दोघं पण रडत होते. आणि इथे मम्मी प्रत्येकांचं फोटोशूट करत आहे. जेव्हा ते रडायला लागतात तेव्हा इथे काकी त्यांना चॉकलेट्स देते आणि कृष्णवी आमची चॉकलेट खाते आणि मल्हार तो चॉकलेट काढून फेकतो. इथे बघा शेंडीबाईची दीदीसुद्धा आली आहे, म्हणजे पूजा दीदी, ती सुद्धा त्याला ओवाळत आहे. आणि त्यानंतर या आहेत समृद्धी आणि श्रद्धा यांचे ट्युशन टीचर. या पण आमच्या बिल्डिंगमधल्या वरच्या फ्लोअरवरच राहतात आणि त्या खूप छान शिकवतात, त्यामुळे लड्डू आणि श्रद्धा त्यांच्याकडे ट्युशनसाठी जातात. तर बघा त्यासुद्धा इथे ओवाळण्यासाठी आल्या आहेत. त्यानंतर आमच्या बाजूला राहणाऱ्या काकीसुद्धा त्यासुद्धा आल्या आहेत इथे मल्हार आणि कृष्णवीला ओवाळण्यासाठी. त्यांनी इथे ओवाळला आहे मल्हार आणि कृष्णवीला. बघा त्याला गोड नाही खायचं, तो अजिबात गोड नाही खाते, खातोय पण नंतर परत काढून टाकतोय. त्यानंतर इथे मम्मी त्यांचं फोटोशूट करत आहे. त्यानंतर इथे बघा एक काकी आहे, त्यांचा व्हिडिओ शूट करत आहेत, पण ते काही खेळायच्या मूडमध्येच नव्हते. तर त्यानंतर काकी त्यांच्यावर इथे पुष्पवर्षाव करत आहे आणि त्यांना खेळवत आहे. तर त्यांचा व्हिडिओ शूट झाला आहे. त्यानंतर इथे त्यानंतर खऱ्या अर्थाने इथे bornhan सुरू झालं आहे. बोरणांमध्ये कुरमुरे आणि त्यात चॉकलेट्स, बिस्किट्स वगैरे जे वाण वगैरे होतं ते सगळं मिक्स करून इथे प्रत्येकजण एक एक ग्लास दोघांच्या डोक्यावर टाकत आहे. तर बघा इथे मम्मी, काकी आणि अजून एक काकी झाले आहेत. तर त्यानंतर अजून एक इथे काकी गेले आहेत बघा. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला एक सांगायचं तर विसरलीच आहे की bornhan हे जानेवारी महिन्यातच का केलं जातं, कारण नवीन वर्षामध्ये संक्रांती हे नेहमीच पहिला सण असतो आणि संक्रांतीच्या दुसऱ्याच दिवशी कर असतं आणि त्या करायच्याच दिवशी bornhan करायचं असतं. थोड्या दिवसांनी केलं तरी ते चालतं. तर बघा इथे फायनली सगळं सगळ्यांचं झालं आहे डोक्यावरून बोरणांचं वाण टाकून. त्यानंतर ही बघा ही आहे त्यांची अवस्था. ही वाईट आहे का चांगली आहे तुम्हाला माहीतच असेल. कृष्ण बिचारी रडत आहे आणि मल्हारचं तर काय चाललंय मला काही समजतच नाही आहे. तर बघा त्यानंतर आम्ही इथे थोडंसं फोटोशूट केलं सर्वां सर्व बायकांचं.
एक काकी नवीन आले आहेत अजून, त्या आमच्या बिल्डिंगच्या वरच्या फ्लोअरवरच राहतात, म्हणजे आमचे ट्युशन टीचर लड्डू आणि समृद्धीच्या ट्युशन टीचरांच्या बाजूला. तर बघा त्यांनी ते आधी फर्स्ट ओवाळलं आणि त्यानंतर त्यांनी सुद्धा वाण मला आणि कृष्ण यांच्या डोक्यावर टाकलं. त्यानंतर इथे काकी बघा सर्वांना हळदी कुंकू लावत आहे आणि मलाच सांगते की तू व्हिडिओ काढ माझा, व्हिडिओ काढ माझा, मी काढते तरी काकी मला सांगत होते. तर बघा इथे त्यानंतर काकीने सर्व काकींना इथे हळदी कुंकू लावलं आहे. बघा एक दोन काकी राहिले होते इथे, त्यांना सुद्धा इथे काकी हळदी कुंकू लावत आहे. तर बघा एक काकी इथे त्यांच्यासोबत फोटो काढून जात आहेत, त्या त्यांना लवकर जायचं होतं. त्यानंतर बघा इथे आम्ही सर्वांचं फोटोशूट करत आहोत. तर फर्स्ट इथे आम्ही म काकी आणि काकांचं फोटोशूट केलं आहे. त्यानंतर इथे आम्ही मम्मी आणि पप्पांचं फोटोशूट करत आहोत मला आणि कृष्णवीसोबत. बघा त्यांचे वेगळे वेगळे पोजेस सुरू आहेत इथे. त्यानंतर बघा इथे श्रद्धा आणि समृद्धीसुद्धा आले आहेत, त्यांचंसुद्धा इथे फोटोशूट करत आहे. सर्व डेकोरेशन वगैरे खूप छान दिसत होतं आणि त्यामध्ये मला आणि कृष्णवी तर अजूनच छान दिसत होते. त्यानंतर बघा फक्त इथे श्रद्धा आणि समृद्धी आले आहेत, त्यांना सिंगल फोटोशूट करायचं होतं. बघा इथे समृद्धी तिला जबरदस्ती करत होती की किस दे म्हणून, पण ते किसच देत नव्हते, उलट ती तिला बिस्किट चारत होते. त्यानंतर ती स्वतःच खायला लागली. त्यानंतर दोघं पण काहीतरी मागत होते. माझ्यासोबत कोणीच नव्हतं फोटोशूट करण्यासाठी, तर मी माझ्या भाऊ बहिणींसाठी मी एकटीच फोटोशूट करत आहे त्याच्यासोबत. तर बघा मी दोन्ही साईड फोटोशूट केलं आहे इथे. त्यानंतर बघा मी त्यांच्यासोबत इथे फोटोज काढले आहेत आणि आम्ही सर्व काकींचं सुद्धा मला आणि कृष्णवीसोबत सिंगल सिंगलसुद्धा फोटोशूट केला आहे. तर फ्रेंड्स आजचा vlog एवढाच होता. तर आजचा हा vlog तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.